एका पंच्याऐंशी वर्षीय आजीबाईंचं केडीएमसी विरोधात उपोषण सुरू झालं आहे. kalyan पश्चिमेमधील झुंजारराव मार्केट परिसरात राहणाऱ्या पंच्याऐंशी वर्षीय कुसुम जगताप या आजीबाईंनी आपल्या कुटुंबासोबत केडीएमसी मुख्यालयाबाहेर उपोषण सुरू केलं आहे. आजीबाईंच्या घराच्या बाजूला एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केल्यामुळे जगताप कुटुंबियांना ह्याचा त्रास होत आहे. या विरोधात हे उपोषण सुरू असून जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा कारवाईचं आश्वासन दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार असा पवित्रा ह्या आजीबाईंनी घेतला आहे.
मी सचिन जगताप. माझी आई इथे उपोषणाला बसलेली आहे. वय वर्ष पंच्याऐंशी आहे तिचं. ह्या वयामध्ये तिला उपोषण बसण्यामागचं कारण एकच आहे, प्रशासन भ्रष्ट आहे आणि त्यावरती काहीही ठोस उपाययोजना होत नाही आहे, त्यामुळे आम्हाला उपोषणास बसावं लागलं आहे. तिथे आम्ही झुंजारराव नगर नारायणपेठ येथे आम्ही राहतो. आमची अडोतीस नंबरची रूम आहे. त्या रूमच्या लगतच बांधलेली एक कॉमन वॉलच्या लागूनच ती एक घर बांधलेलं आहे वैशाली प्रल्हाद झुंजारराव यांनी, आणि त्यांची मुलगी जी आहे वृषाली प्रल्हाद झुंजारराव यांनी तिथे अनधिकृत सर्रासपणे बांधकाम केलेलं आहे. त्याला प्रशासनाची जोड आहे, त्यामुळे तिथे हे सगळं काही चालू आहे. तिथे पूर्णपणे आमची वहिवाट बंद केली आहे, दोन्हीकडे टाळे लावलेले आहेत. वहिवाटी जिथे आम्ही एंट्री करतो त्या एंट्रीला गेटला त्यांनी कुलूप मारलेलं आहे. त्याची चावी आम्हाला मिळालेली नाही आणि देतही नाही. आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला त्यांना सांगून बघण्याचा, परंतु त्यांनी आम्हाला चावी दिलेली नाही आणि इतरांनाही सांगितलं जे दुकानदार आहेत त्यांना की जगतापांना चावी द्यायची नाही. त्यानंतर तिकडे सांडपाणी पूर्णपणे बंद केलं आहे आमचं. त्या सांडपाण्याचं सगळं ते आजूबाजूला साठलेलं पाणी, त्याच्यात जीवजंतू तयार होऊन आम्ही आजारी पडण्याची दाट शक्यता आहे तिथे. आणि पूर्णपणे आमच्या घराच्या मागे आणि पुढे दोन्हीकडे कचरा, रेबीट आणि त्याच्यानंतर वाळू, रेती, खडी हे सगळं टाकून ठेवलेलं आहे. सर्रासपणे रोडच्या मधोमध त्यांनी रेती आणि खडी टाकून ट्रॅफिक जाम होण्याचा प्रचंड आम्हाला त्रास होतोय.
कुसुम मधुकर जगताप, वय पंच्याऐंशी. अनधिकृत बांधकाम केल्यामुळे मला त्रास होतो आणि त्याच्यामुळे केडीएमसीने परवानगी द्या, लवकर हे करावे.
कुठे राहते?
नारायणपेठ, शिवाजी चौक, घर नंबर अडतीस.